नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रत्नशास्त्राच्या या सिरीजमध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे एस्ट्रो विजन मराठी आणि आज आपण ज्या रत्नाविषयी माहिती घेणार आहोत त्या रत्नाचं नाव आहे लसण्या. लसण्या म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये टायगर आय स्टोन किंवा कॅट्स आय असं म्हणतात. तर ह्या रत्नाविषयी आपण आज अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि सोबत त्याचे फोटोही पाहणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच मी माझ्या पद्धतीप्रमाणे छोटीशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे. स्क्रिप्ट म्हणजेच ह्या रत्नाविषयी थोडीशी माहिती मी कलेक्ट करून ठेवली आहे. मी तुमच्याबरोबर आज ती माहिती शेअर करणार आहे. तर त्याआधी आपण आपल्या या सिरीजमधून मी कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा कोणकोणत्या स्टोनची माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे त्याचे काही थंबनेल पाहूयात. दुर्मिळ आणि ऐकिवात मणी. रत्नशास्त्राच्या या भागामध्ये मी अनेक स्टोनची माहिती दिलेली आहे आणि आपल्या भारतीय रत शास्त्रामध्ये रत्नशास्त्रामध्ये चोवीस चोवीस नाही चौऱ्याऐंशी रत्न जी आहेत ती मानली जातात आणि त्या सर्वांची नावं मी या माझ्या भागांमध्ये मी दिलेली आहे. सुरुवातीचे काही भाग आहेत ते तुम्ही पा नक्की पहा. त्याच्यामध्ये जे भारतीय जोहरी आहेत आपले त्यांनी जी चौऱ्याऐंशी मुख्य रत्न ठरवलेली आहेत. ॲक्च्युली मुख्य रत्न नऊ आहेत, तर म्हणूनच नवरत्न असं म्हटलं जातं. तर ती रत्न नऊ रत्न जी आहे मुख्य रत्न ती कोणती आणि त्यातील महारत्न कोणती, तर ह्यामधला जो फरक आहे जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर ते सुरुवातीचे रत्नशास्त्राचे जे एपिसोड आहेत ते नक्की तुम्ही जाऊन बघा. माझ्या चॅनलवर रत्नशास्त्राविषयी सगळी माहिती उपलब्ध आहे आणि चौऱ्याऐंशी रत्नांची नावं ह्या एपिसोडमध्ये आलेली आहेत. आता मी माहिती देताना तुम्हाला कळावं म्हणून मी रत्नांचे फोटो सुद्धा देते आणि हे स्टोन कसे दिसतात किंवा ते रॉ स्टोन असताना म्हणजे जेव्हा खाणीतून ते काढले जातात किंवा भूगर्भातून त्याचं जे रॉ फॉर्म निघतो तो फॉर्म कसा असतो हे सुद्धा मी कधी कधी जर मला असा पिक्चर अवेलेबल झाला किंवा अशी इमेज अवेलेबल झाली तर तीसुद्धा मी माझ्या फोटोमध्ये मी त्याचा समाविष्ट तो फोटो मी समाविष्ट करते तुम्हाला त्या रत्नाची कल्पना यावी म्हणून. अर्थातच सर्व जी रत्न असतात त्याला ते एका दगडाच्या स्वरूपात किंवा स्फटिकाच्या स्वरूपामध्ये भूगर्भातनं काढले जातात आणि त्याला नंतर पॉलिश केल्यानंतरच त्यातला जो रंग आहे किंवा त्याची आतली चमक आहे, त्याचा निसर्गतः जी सुंदरता आहे ती सुंदरता बाहेर येते. आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आकार देऊन जिथे आभूषणांमध्ये जिथे बसवायचं आहे त्याप्रमाणे त्याला आकार दिला जातो आणि नंतर आभूषणांमध्ये ती रत्न बसवली जातात. तर हे सर्व जे आहे ते माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि ह्यानंतरसुद्धा वेगवेगळ्या रत्नांची माहिती मी समोर घेऊन येणार आहे. तर माझा चॅनल जॉईन करा आणि माझ्या चॅनलची जी माहिती आहे ती आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. माझे जे व्हिडिओ आहेत ते शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती होईल. तर पुढचा आपण थंबनेल बघूया, फिरोजा स्टोन. आता हा स्टोन कसा दिसतो आणि ह्याविषयीची माहिती या एपिसोडमध्ये तुम्हाला मिळेल. Green aventurine stone, whewellite crystal, लाजवत किंवा लॅपिस लॅझुली ज्याला म्हणतात, नंतर मोईसोनाईट, हिऱ्याचा विकल्प आहे हा, नंतर मुंगा कोरल, हे तर तुम्ही जाणताच. मुंगा वापरण्याचा सल्ला किंवा कोरल वापरण्याचा सल्ला आहे ज्योतिषी ज्यांना मंगळदोष असतो किंवा ज्यांचं लग्न मंगळ आहे, जे मंगळाचे आहेत, मंगळाच्या लग्नावर ज्यांचा जन्म झाला आहे, ज्यांची मेष राशी आहे किंवा वृश्चिक राशी आहे, अशांनी हा स्टोन वापरायचा असतो. त्याशिवाय एक चार सात दहा आणि मला वाटतं बारा आणि जर अष्टमामध्ये वृश्चिक रास आली किंवा अष्टमामधला जर मंगळ असेल तर अशा व्यक्तींनी कोरल नक्की वापरायचा आहे. कोरल वापरण्याचा सल्ला ज्योतिषी देतात. तर हा एपिसोड नक्की बघा. भारतातील प्रचलित नवरत्न, महारत्न आणि उपरत्न. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं नवरत्न कोणती, महारत्न कोणती आणि उपरत्न कोणकोणती आहेत आणि त्याची नावं आणि सर्व ह्या रत्नांचा परिचय जर तुम्हाला करून घ्यायचा असेल तर हा एपिसोड नक्की पहा. पायराईट क्रिस्टल, हा पायराईट क्रिस्टल कसा दिसतो ह्याच्याविषयीची माहिती आणि ह्याच्याविषयीची फोटो जर तुम्हाला पाहायचे असेल तर हा एपिसोड नक्की पहा. राशी ग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न, तर हा एक एपिसोड आहे, तर हा नक्की बघा हा भाग. रोज क्वार्ट्स आणि रिलेशनशिप, तर रोज क्वार्ट्स जे आहेत ते कसे दिसतात आणि त्याचा उपयोग काय आणि तुम्ही ते कशा पद्धतीने वापरू शकता, ह्या स रत्नाविषयीची जी माहिती आहे ती ह्या एपिसोडमध्ये आहे. सुनेला स्टोन, गोल्डन टोपाज ज्याला म्हणतात, हा स्टोन कसा दिसतो आणि ह्याविषयीची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या एपिसोडमध्ये आहे. न पाहिलेली ऐकलेली उपरत्ने, रत्नांचे वेगवेगळे प्रकार, चौऱ्याऐंशी प्रकार, तर हा सुद्धा एक एपिसोड आहे. तर एवढे सगळे एपिसोड किंवा एवढे सगळे भाग आहेत रत्नशास्त्रावरचे, ते मी घेतलेले आहेत. भरपूर माहिती तुम्हा तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तर माझा चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर ऑलरेडी जे माझ्या चॅनलवर आहेत, ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला आहे त्या सर्वांचे धन्यवाद. तर आता आपण मूळ माहितीवर जाऊ. आजचा आपला विषय आहे लसण्या म्हणजेच कॅट्स I ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात किंवा टायगर आय स्टोन. तर हा स्टोन कसा दिसतो आणि ह्याविषयीची माहिती आपण घेणार आहोत आजच्या भागामध्ये. तर मी ही छोटीशी स्क्रिप्ट नेहमीप्रमाणेच माझ्या पद्धतीप्रमाणे काढून ठेवलेली आहे. तर मी वाचते आणि जिथे गरज असेल तुम्हाला एक्सप्लेन करते. बाकी तर तुम्हाला या माहितीमध्ये ह्याच्या ह्या रत्नाविषयी माहिती कळेलच. टायगर I म्हणजेच लसण्या, मराठीमध्ये आपण ह्याला लसण्या असं म्हणतो, स्टोन माळ. आता इथे मी माळ घेतली आहे, याचा अर्थ माळेविषयी मी माहिती देत नाही आहे. तर टायगर आय स्टोन हा जो रत्न आहे किंवा स्टोन आहे किंवा स्फटिक आहे याविषयी आपण माहिती घेतो आहे, माहिती घेतो आहोत. तर हा कोणत्याही आभूषणामध्ये असू शकतो, मग ते डँगल्स असतील, डँगल म्हणजे कानातले, किंवा अंगठी असेल, ब्रेसलेट असेल, पेंडंट असेल. तर टायगर आय स्टोन हा मी मगाशीच सांगितलं की कोणताही जे रत्न असतं ते दगडाच्या स्वरूपात असतं किंवा स्फटिकाच्या स्वरूपात असतो, ज्याला पॉलिश केलं जातं, वेगवेगळे वेगवेगळे आकार दिले जातात, पैलू पाडले जातात आणि त्यानंतर त्यातली सुंदरता जी आहे ती नैसर्गिक जी मुळात सुंदरता असते त्या स्टोनमध्ये ती समोर येते, ती बाहेर येते. तर टायगर आय स्टोन हा असाच एक स्टोन आहे, एक रत्न आहे. टायगर आय स्टोन हा एक प्रभावशाली आणि बहुपयोगी शीघ्र फल देणारा स्टोन आहे. या स्टोनवर वाघाच्या डोळ्यांप्रमाणे पिवळे आणि काळे पट्टे असतात. जी व्यक्ती या स्टोनला धारण करते तिचा आत्मविश्वास वाढतो. अशी व्यक्ती अशक्य अशा गोष्टी करून दाखविते.
साहस वाढते, कोणत्याही कामामध्ये यश मिळू लागते. काही व्यक्तींमध्ये एक प्रकारची उदासीनता आणि भीती असते, अशा व्यक्तींसाठी हा स्टोन अतिशय लाभदायक आहे. ह्या रत्नाला एक प्रकारची निसर्गतः चमक असते. हा स्टोन प्राणिक हीलिंग करण्यासाठी सुद्धा वापरला जातो. बघा, हे एक चित्र आहे किंवा हा एक फोटो आहे. टायगर आय स्टोन कसा दिसतो हे तुम्हाला कळावं म्हणून मी हा फोटो घेतलेला आहे. तर साधारण अशा मळ्या मण्यांची माळ तुम्ही पाहिलेली असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबलही असेल. वेगवेगळ्या रंगामध्ये, वेगवेगळ्या शेड्समध्ये असे मणी आणि मण्यांच्या माळा आणि वेगवेगळी रत्न, रत्न म्हणजे वेगवेगळी आभूषणं, आभूषणामध्ये या रत्नांचा ह्या रत्नाचा आणि वेगवेगळ्या रंगाच्या रत्नाचा समावेश केलेला असतो. टायगर आय स्टोनचे अन्य काही फायदे आता आपण फायदे बघूया. हा स्टोन निगेटिव्ह एनर्जीला दूर करतो, नजर लागणे, भूतप्रेत बाधा, काळी जादू यापासून वाचवितो. व्यक्तींमधील साहस वाढते, बलप्राप्त होते, आत्मविश्वास वाढतो, हा दुसरा पॉईंट आहे. नंतर निराशाजनक उदास जीवन जगणाऱ्यांना नवीन आशा आणि उत्साह प्रदान करतो. चौथा पॉईंट आहे, ज्यांचा विवाह जुळत नाही किंवा विवाह जुळवण्याच्या कामात अडचणी येतात तर हा स्टोन वापरून बनवलेली अंगठी तर्जनीमध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी धारण करावी. असे केल्यास विवाह लवकर जुळून येईल, तसेच तुमचे काम सहजपणे होईल. पाचवा पॉईंट आहे, ज्या दाम्पत्याला मुलबाळ होत नाही अशा दाम्पत्याने टायगर आय स्टोन अंगठी वापरून पाहावी, त्यांना संतान सुख मिळते. पुढचा पॉईंट आहे, ज्यांना आपल्या शत्रूंना नेस्तनाबूत करायचे आहे त्यांनी टायगर स्टोन अंगठी मंगळवारच्या दिवशी धारण करावी. ज्या व्यक्तीला कर्जाची समस्या आहे त्यांनी सुद्धा हा उपाय करून पाहावा. कोणत्याही प्रकारच्या मानसिक त्रासापासून वाचण्यासाठी तसेच अपघात, घातपात यापासून टायगर आय स्टोन आपले संरक्षण किंवा रक्षण करतो. हे एक ब्रेसलेटचं चित्र आहे, तुम्ही पाहू शकता की हा जांभळ्या शेडचा हे लसण्या लसण्याचे मणी आहेत किंवा कॅट्स मण्यांचे हे ब्रेसलेट आहे आणि मध्ये एकच काळ्या रंगाचा मणी वापरलेला आहे. काही संकेत आता टायगर आय स्टोन किंवा लसण्या वापरण्याचे काही संकेत आहेत, तर हे संकेत कोणते आहे किंवा काही नियम आहेत की तर हे नियम आपण बघूया. कोणकोणत्या कोणकोणत्या अडचणींवर हा स्टोन कधी वापरायचा आहे याबद्दलचे काही नियम सांगितलेले आहेत, तर हे आपण जाणून घेऊया. काही संकेत, कर्जमुक्तीसाठी हा स्टोन शुक्रवारी धारण करावा.
सतत अपघातात सापडणे, लागणे, पडणे, जखम होणे अशा गोष्टी घडत असतील तर हा स्टोन मंगळवारी धारण करावा. नजरबाधा, मानसिक समस्या, सतत चिंताग्रस्त होणे, भीती वाटणे यासारख्या जर गोष्टी होत असतील तुमच्याबरोबर तर यासाठी टायगर आय स्टोन किंवा लसण्या गळ्यात धारण करावा लागतो. आता हे लक्षात ठेवा तुम्ही, जर तुम्हाला मानसिक समस्या असतील, नजरबाधा, भूतप्रेत बाधा किंवा तुम तुमच्या घरामध्ये असे काही भूतबाधेचे प्रकार होत असतील, तुमच्यासोबत होत असतील, हे जे पॅ पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ज्या तुमच्या घरात किंवा तुमच्यासोबत अशा काही घटना घडत असतील तर अशा वेळेला हा स्टोन जो आहे गळ्यात घालणं आवश्यक आहे. तर तेव्हा त्याची अंगठी किंवा ब्रेसलेट अशा गोष्टी वापरून चालणार नाही. शत्रुबाधा टाळण्यासाठी हा स्टोन मंगळवारी बोटात अंगठीच्या स्वरूपात धारण करावा. हा चौथा पॉईंट आहे. पाचवा पॉईंट काय आहे? समाजामध्ये मानप्रतिष्ठा आणि यश मिळवायचे असेल तर महिन्यातील शुक्ल शुक्ल पक्षात, इथे पक्षात हवं आहे, इथे पक्षात झाला आहे, शुक्ल पक्षात येणाऱ्या अष्टमीच्या दिवशी टायगर आय स्टोन वापरण्यास सुरुवात करावी. हे एक मी चित्र घेतलेलं आहे, हे पेंडंटचं आहे, हे एक लॉकेट आपण त्याला म्हणू शकतो. तर हे जांभळ्या रंगाचा हा स्टोन आहे. सहावा पॉईंट आहे, एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील तर अशा व्यक्तींनी हा स्टोन पौर्णिमेच्या दिवशी वापरण्यास सुरुवात करावी. सातवा पॉईंट आहे, ज्यांना व्यापारात सतत नुकसान होते आहे, खूप अडचणी निर्माण होत आहेत, त्यांनी टायगर आय स्टोन शुक्ल पक्षातील बुधवारच्या दिवशी धारण करावा. आता शुक्ल पक्ष म्हणजे काय आहे ते तुम्हाला माहीतच असेल की चंद्राच्या दोन कला असतात, एक वाढत जाते आणि एक कमी होत जाते. तर चंद्राची जी वाढती कला आहे म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतची कला, जेव्हा चंद्र कलेकलेने वाढत जातो त्याला शुक्ल पक्ष म्हणतात, आणि जेव्हा चंद्र कलेकलेने कमी होत जातो अमावस्येपर्यंत, पौर्णिमेच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत त्या पक्षाला कृष्ण पक्ष असं म्हणतात. तर शुक्ल पक्ष म्हणजेच चंद्र जेव्हा कलेकलेने वाढत जातो, शुक्ल पक्षातील बुधवारच्या दिवशी हा स्टोन धारण करायचा आहे, लसण्या धारण करायचा असेल कधी कोणी, तर ज्यांना व्यापारामध्ये यश हवा आहे, फायदा हवा आहे त्यांनी. ही एक टायगर आय स्टोनची अंगठी आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या आभूषणांमध्ये, ज्वेलरीमध्ये हे जे स्टोन आहे त्याला पैलू पाडून, त्याला पॉलिश करून आणि वेगवेगळे आकार देऊन बसवले जाते.
आठवा पॉईंट आहे, ज्या जे नोकरी करतात त्यांना बढती व्हावी म्हणून, तसेच नोकरीच्या ठिकाणी असलेल्या समस्या, नोकरी न मिळणे, सारखी नोकरी बदलावी लागणे, आपले काम मालकाच्या पसंतीस न उतरणे अशा प्रकारच्या समस्या जर असतील तर हा स्टोन रविवारच्या दिवशी धारण करावा. पती पत्नींमधील सामंजस्य टिकून राहावे, वादविवाद होऊ नयेत, संतान प्राप्ती होत नसेल किंवा संतान झाल्यास ती चांगली निपजत नसेल, सतत होणारे गर्भपात, कोणत्याही प्रकारच्या वैवाहिक समस्या किंवा विवाहानंतरच्या समस्येसाठी टायगर आय स्टोन पती आणि पत्नी दोघांनीही धारण केला पाहिजे. दहावा पॉईंट काय आहे? घरात वादविवाद होऊ नयेत, शांती राहावी, सुखसमृद्धी नांदावी म्हणून घरातील पती पत्नी यांनी टायगर आय स्टोन सोमवारी धारण करावा. आता पती पत्नी घरामध्ये घरामध्ये जे आहे वादविवाद होऊ नयेत म्हणून दोघांनीही म्हणजे पती आणि पत्नी, तसेच वैवाहिक समस्या जर असतील तर पती आणि पत्नी अशा दोघांनीही हा स्टोन वापरला पाहिजे, तर त्यांना परिस्थितीमध्ये बदल दिसून येईल. तर हे एक डँगल आहे. डँगल म्हणजे कानात घालायचं आभूषण. तर हे ज्याला आपण कानातले असं म्हणतो, तर हे जे डँगल आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅट्स आय जे आहे ते स्पष्टपणे दिसत असतील. तर हा कॅट्स आय स्टोन आहे. तर अशा प्रकारे ही चित्र मी घेतलेली आहेत ह्या एपिसोडला सूट होणारी. तर हा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही मला सांगा, त्यासाठी कमेंट करा. आणि ह्या एपिसोडमध्ये एवढंच मित्रांनो, पुढे आणखीन एखादा स्टोन किंवा आणखीन एका रत्नाविषयी माहिती घेऊन मी लवकरच येईन. तोपर्यंत धन्यवाद.